Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. आधी खुर्चीवर बसवलं, नंतर शरद पवारांना पाण्याचा ग्लास दिला. पंतप्रधान मोदींच्या कृतीने सभागृहात टाळ्यांचा कडकडाट. काय घडलं नेमकं जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला दिल्लीत आजपासून सुरुवात झाली आहे. या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं. या संमेलनासाठी मराठी सारस्वतांची मांदियाळी दिल्लीत पाहायला मिळाली. या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर तारा भवाळकर आहेत. तसेच संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार आणि प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार हे शेजारी बसल्याचं पाहायला मिळालं. याच कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान मोदींनी शरद पवारांना खुर्चीवर बसण्यासाठी मदत केल्याचं पाहायला मिळालं. एवढंच नव्हे तर आदराने पाण्याचा ग्लास देखील भरून दिला. या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काय घडलं नेमकं जाणून घेऊया सविस्तर. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार एकाच व्यासपीठावर आले होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात आधी शरद पवार यांनी भाषण केलं. भाषण केल्यानंतर शरद पवार पुन्हा व्यासपीठावरील आपल्या खुर्चीत येऊन बसले. मात्र शरद पवार यांना खुर्चीवर बसण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मदत केल्याचं पाहायला मिळालं. जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांना खुर्चीवर बसण्यासाठी मदत केली तेव्हा सभागृहातील उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवल्याचं पाहायला मिळालं. तसेच शरद पवार भाषण करून आल्यानंतर आणि खुर्चीवर बसल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः बाटलीतील पाणी ग्लासात घेऊन शरद पवार यांना दिलं. दरम्यान नरेंद्र मोदी यांच्या या कृतीने सर्वां सर्वांचीच मनं जिंकली आणि नरेंद्र मोदी यांच्या या कृतीचं सर्वांनी कौतुक देखील केलं आणि सभागृहात उपस्थित असलेल्या सर्वांनीच जोरदार टाळ्या देखील वाजवल्या. एकंदरीतच शरद पवार आणि नरेंद्र मोदी तसं जर बघायला गेलं तर राजकीय कट्टर विरोधक म्हणून एकीकडे दोघंही ओळखले जातात, परंतु नरेंद्र मोदी यांच्या या कृतीने सभागृहात मात्र टाळ्यांचा कडकडाट होताना पाहायला आणि अनुभवायला मिळाला. धन्यवाद.
मोठी माणसं.
मान्यवरांच्या सहृदयतेचं आपण सगळे टाळ्यांनी जे कौतुक.